नमस्कार. आज आपण लकवा अर्थात पक्षाघात या गंभीर आरोग्य आपत्कालीन स्थितीबद्दल माहिती घेणार आहोत. पाहूयात लकवा म्हणजे काय. लकवा म्हणजेच शरीराच्या एका भागाची संवेदना अचानकपणे जाणे. यामुळे तुम्हाला बोलायला, ऐकायला, वाचायला किंवा लिहायला त्रास होऊ शकतो. हा आजार प्रामुख्याने मेंदूला व्यवस्थित रक्तपुरवठा न झाल्याने होतो. रक्ताची गाठ तयार झाल्याने किंवा एखादी रक्तवाहिनी फुटल्याने मेंदूतील रक्ताचा पुरवठा कमी होतो. लक्षात ठेवा, लकवा येणं ही एक वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती आहे. धोक्याचे प्रमुख घटक काय आहेत ते पाहूयात. कोणत्या व्यक्तींना लकवा होण्याची शक्यता जास्त असते यासाठी काही घटकांकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. उच्च रक्तदाब म्हणजेच ज्यांना highbloodpressure आहे त्यांना, मधुमेह म्हणजेच डायबिटीज असेल त्यांनी, ज्यांना हृदयविकार आहेत त्यांना, धुम्रपान आणि मद्यपान करणाऱ्यांना. या व्यतिरिक्त रक्तातल्या हानिकारक चरबीचे जास्त प्रमाण, कमी शारीरिक हालचाल आणि लठ्ठपणा हे देखील महत्त्वाचे धोक्याचे घटक आहेत. पाहूयात धोक्याची लक्षणं. लकवा येण्याआधी किंवा येताना काही लक्षणं आपल्याला दिसतात आणि ही जेव्हा दिसतात तेव्हा त्वरित वैद्यकीय मदत मिळवा. चेहरा, दंड, हात, पाय अचानक एक बाजूने सुन्न पडणे किंवा अशक्तपणा येणे, बोलता न येणे, बोलण्यात अडथळा किंवा दुसऱ्याचे बोलणे समजण्यास अडचण येणे, अचानक अंधुक दिसणे किंवा न दिसणे, विशेषतः एका डोळ्यानं कमी दिसणे, अचानक चक्कर येणे, संतुलन बिघडणे किंवा अचानक खाली पडणे, अचानक तीव्र डोके दुखणे किंवा बेशुद्ध पडणे. ही लक्षणं दिसताच त्वरित वैद्यकीय मदत मिळवायची आहे. आता पाहूयात बचाव करण्याचे उपाय. पौष्टिक आणि संतुलित आहार घ्या. धुम्रपान आणि मद्यपान पूर्णपणे टाळा. रोज नियमितपणे शारीरिक व्यायाम करा. आपला रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवा. लक्षात ठेवा, वयाची 30 वर्षे आणि त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या सगळ्यांनी वर्षातून एकदा तरी उच्च रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी करावी. जर कुटुंबाला कोणाला हृदयविकार किंवा लकवा झाला असेल तर अशा व्यक्तींनी आपला रक्तदाब आणि साखर नियमित तपासायलाच हवी. जीवनशैलीत थोडा बदल करायला हवा. जास्त वजन असलेल्यांनी ते कमी करावं. आहारात साखर, मीठ आणि चरबीचे प्रमाण कमी करा. तसेच तंतुमय पदार्थ जास्त असणारी फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य खा. आणि सर्वात महत्त्वाचं, हृदयाच्या झटक्याची किंवा लकव्याची सांगितलेली कोणतीही लक्षणे दिसल्यास त्या व्यक्तीला एकही मिनिट न गमावता लगेचच प्रशिक्षित डॉक्टरकडून वैद्यकीय मदत घ्यायला सांगायला हवं. डॉक्टरने दिलेला सल्ला पूर्णपणे पाळणं आवश्यक आहे. आरोग्यसंबंधी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru IICareला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.